दिनांक 26 मार्च 1979 मध्ये शिफारस केली गेली, पण तांत्रिक कारणांमुळे या शिफारस अजूनही प्रलंबित राहून विणकरी व्यवसायामुळे गोष्टी नोंद झालेल्या हलबा हलबा जमातींना न्याय मिळू शकला नाही. हलबा हलबी जमातीला न्याय मिळावा म्हणून राष्ट्रीय आदिम कृती समितीतर्फे भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात आलेले आहे, अशी माहिती पत्रपरिषदेत देण्यात आली. यावेळी संवाददाता संजय मिरे यांनी आमदार विकास कुंभारे व राष्ट्रीय आदिम कृती समितीच्या पदाधिकाऱ्यांशी बातचीत केलेली आहे. चला तर मग बघूया ही बातचीत.
प्रेक्षक बंधू नमस्कार. यावेळेला karanews ची टीम पत्रकार भवनमध्ये आहे आणि आम्ही तुम्हाला सांगू शकतो की यावेळेला इथे बरेच अशा पत्रपरिषद होत असतात, मात्र त्या काही गाजलेल्या असतात, काही गाजलेल्या नसतात. मात्र जे का रंजले गांजले त्याची म्हणावे आपुले असं म्हटलं जाते. मात्र आज दुर्दैव की देशाला 75 वर्ष स्वातंत्र्य मिळून सुद्धा हा जो हलबा समाज आहे हा फार उपेक्षित आहे. कधी काही लोकांच्या अंगावर वस्त्र चढविण्याचं काम हे विणकर समाज करत होते, हलबा समाज ज्यांना म्हटलं जातं. मात्र शासनाच्या उदासीन धोरणामुळे फक्त आणि फक्त हा भव्य दिव्य असणारा हा समाज, अधिक लोकसंख्येने असणारा हा समाज आज उपेक्षित आहे. नेमकं यांच्या मागण्या काय आहे आणि कशा प्रकारे हलबा या समाजाला न्याय मिळेल हे जाणून घ्या. दस्तूरखुद्द धापोडकर हे आज आपल्यासोबत आहे. धापोडकरजी, ज्या पद्धतीने आज तुम्ही पत्रपरिषद घेतली, काय आपल्या प्रमुख मागण्या आहेत?
आमच्या मागण्या ह्या आहे की घटनेमध्ये दुरुस्ती होऊन आमच्या ज्या जुन्या पूर्वजांच्या नोंदी कोष्टी झालेल्या आहेत त्यांच्या व्यवसायामुळे त्याच्याकरिता महाराष्ट्र शासनाने घटना दुरुस्तीचा प्रस्ताव केंद्र शासनाकडे शिफारस करण्यात यावा. हे बघा, विणकरीच्या व्यवसायामुळे विणकरीला स्थानिक भाषेमध्ये कोष्टी असं म्हणतात आणि त्यामुळे ह्या हलबी समाजाला हलबा कोष्टी असं संबोधण्यात आलं आणि त्यांच्या नोंदी ज्या आहेत त्या कोष्टी म्हणून झाल्या. 1886च्या जन्ममृत्यू विवाह कायदा हा आहे, त्याच्यामध्ये बाळाच्या वडिलांचा व्यवसाय लिहिण्याचं प्रावधान आहे, त्याच्यामध्ये जात लिहिण्याचं प्रावधान नाही. तसंच 1908मध्ये तुम्हाला माहीत आहे की बस्तरमधनं हे आलेले किंवा एक वेगवेगळ्या गावामधनं इथे स्थायिक झालेले लोक, त्यांनी इथे मालमत्ता घेतल्या.
मग सर मला हे सांगा, आता अधिवेशन सुरू आहे, अधिवेशनमध्ये हा जो मुद्दा आहे हा सरकारकडे नेणार की नाही?
हा सरकारकडे आम्ही नेलेला आहे. गडकरी साहेबांशी बोलणं झालेलं आहे, त्यानंतर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्याशी बोलणं झालेलं आहे. पण आम्ही त्यांच्या लक्षात जे आणून दिलं की 20 ऑक्टोबर 2023 रोजी उच्च न्यायालयाने स्पष्ट निर्णय दिलेला आहे की 1908च्या कायद्याप्रमाणे त्यामध्ये जात लिहिण्याचं प्रोव्हिजन नाही, मॅन्डेटरी प्रोव्हिजन नाही आहे, व्यवसाय लिहिण्याचं प्रोव्हिजन आहे. त्यामुळे हे ज्यांची नोंद कोष्टी झालेली आहे ते परसरामजी नंदनकर हे हलबा समाजाचे ठरतात, हलबा अनुसूचित जमातीचे ठरतात. मी आणखी एक गोष्ट सांगू इच्छितो की हे जे निर्णय आहे उच्च न्यायालयाचं, हे उच्च न्यायालयाचा निर्णय हे कायद्याच्या आधारावरती आहे, हे वैयक्तिक नाही. त्यामुळे हा जो उच्च न्यायालयाचा निर्णय आहे हा पूर्णपणे संपूर्ण समाजाला सरसकट लागू होतो. कारण हे बघा, कोष्टी हा व्यवसाय आहे हे शासनाने सुद्धा मान्य केलेला आहे.
बिलकुल, हायकोर्टाच्या अखत्यारीत हा येत आहे आणि हायकोर्ट जे सांगेल त्याच्यावर अंमलबजावणी व्हायला पाहिजे असं या सर्व हलबा समाजाच्या बांधवांचं म्हणणं आहे. मात्र दुर्दैव की जेव्हा जेव्हा हायकोर्टाच्या असे काही यांना न्याय यांच्या बाजूनं लागतं तेव्हा सरकार हे उदासीन असतं, प्रशासन हे उदासीन असतं, त्यावर अंमलबजावणी करण्यात येत नाही. यावेळेला दस्तूर खुद्द मध्य नागपूरचे आमदार विकास कुंभारे जे आहेत त्यांना आपण विचारूया. कुंभारे साहेब, आज एवढं मोठं आंदोलन करतात आहे, अधिवेशनच्या काळामध्ये सर्वांना तुम्ही भेटीगाठी घेणार, सर्व सर्व विविध विषय मांडणार, वेळप्रसंगी मोठं आंदोलन करणार, मोर्चे काढणार, इतकं होणी जर या सरकारच्या मार्फत तुम्हा हलबा समाजांना न्याय मिळाला नाही तर समोरची तुमची रणनीती काय राहील?
बघा, मागील 25 वर्षापासून या समाजाला न्याय मिळावा याकरता आम्ही प्रयत्नशील करतो आहे. मागील अनेक वर्षात मी 3 वेळा आमदार झालो, 2 वेळा नगरसेवक झालो, पण मी पहिले समाजाचा आहे, नंतर पार्टीचा आहे आणि हे स्पष्टपणे मी त्यांना सांगितलं आहे. त्यामुळे आता जर निर्णय झाला नाही आणि समाजाला जर न्याय मिळाला नाही तर यानंतर मी काय करायचं मी नंतर तुम्हाला नक्कीच सांगेल.
तर अशा प्रकारचं रोखठोक प्रतिपादन या ठिकाणी विकास कुंभारे असतील, धापोडकर असतील आणि बरेच असे नेते मंडळी आहेत ज्यांनी खुलून आता बातचीत केलेली आहे की पार्टीनंतर सर्वप्रथम समाजाचा माणूस, आणि आज लोकांना हेच अपेक्षित आहे. कारण विविध समाजातील विविध माणसं मोठमोठ्या पदावर विविध चॅनलमध्ये आज कोणी आमदार आहेत, कोणी खासदार आहेत, मात्र ते जरी आमदार, खासदार, नगरसेवक किंवा अधिकारी जरी असले, मात्र जेव्हा त्यांच्या समाजाचा विषय येतो तेव्हा त्यांची कुठेतरी गळचेपी होते, त्यांना बुक्क्यांचा मार सहन करावा लागतो, खुल्या पद्धतीने ते बोलू शकत नाही. मात्र आता चित्र पालटलेलं आहे. जर तुम्ही लोकांचे कामं करणार नाही तर येणारी लोकसभा, विधानसभा या राजकारण्यांना महागात पडल्याशिवाय राहणार नाही, हे तेवढंच खरं आहे. नागपूरच्या प्रेस क्लबवरून कॅमेरा पर्सन विलाससह संजय मिरे, karanews, Nagpur.